Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
धक्कादायक बातमी, शहापूरातील तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. अमोल ठाकरे, वय तेवीस असं नाव. शहापूर तालुक्यातील अमोल गोविंद ठाकरे, वय तेवीस या तरुणाचा शनिवारी गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर पोहत असताना पाण्यात पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अमोल ठाकरे काही मित्रांसह गणपतीपुळे इथं फिरण्यासाठी गेला होता. दरम्यान समुद्रात पोहण्यासाठी गेल्यावर तो अचानक खोल पाण्यात गेला आणि बाहेर येऊ शकला नाही. स्थानिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केलं, मात्र त्यावेळी तो मृतावस्थेत सापडला. या घटनेमुळे साखरोली, आटगाव, शहापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.